कुठं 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 पिऊ तू गाडी, तुझी गाडी कशी चालवते तू दाखव. अयो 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 माझं पिलो, अयो माझं पिलो. केवढीच्या गाडी बसली. चलती का? चलती का पिवड्या गाडी? गाडी चलती का नाही? <laughs> कृष्ण कसा बघतो. चलती का नाही का? होय का? मोठी गाडी आणू का? तुला माहिती आहे, तू लहानपणी एका ट्रकत बसायचा. तुझी ट्रक होती माहिती का? ट्रकत बसायचा आणि तुला ओढत न्यायचो मी. तू एवढाच होता पिवडे, एवढा आहे का नाही पिवडे? दादा केवढा होता लहानपणी? दादा केवढा होता लहानपणी? लहानपणी तू केवढी होती पिवड्या? केवढी होती सांग की पिवड्या.
चॉकलेट.
ए पिऊ, तुला कुठं नेऊ पिवड्या? ए माझं बाबू, तिने गाडीचा खेळच लावलाय आता. चल.
चला ना.
हा. तो का सायकल पाडले का?
चला.
कुठं सायकल उचल, चल. चल सायकल खेळायला चल. कुठं जायचंय? कुठं कुठं काय पिवड्या? कुठं रे? घरी कोण कोण आहे घरी? ए चला तुम्ही घरी चला, मला ते बेल्ट आणायला जायचंय. ए हा बस, पलीकडनं बस, पलीकडे ये, पलीकडे ये, चल जा पलीकडे ये. चला चलो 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 चलो.